दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपल्या जीवनामध्ये आपलं घर, त्यातील आठवणी ह्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात, आपल्या खूप जवळच्या असतात. आता तर ईमेल वगैरेचा जमाना आहे, सगळं ईमेलने होतं, परंतु लोक पूर्वी पत्र लिहायचे आणि काही पत्र हृदयाच्या खूप जवळची असायची. म्हणजे नवऱ्याने बायकोला लिहिलेलं पत्र किंवा बायकोने नवऱ्याला लिहिलेलं पत्र किंवा मुलं मुली बाहेर कुठेतरी गेले शिकायला आणि त्यांनी मग आईवडिलांना लिहिलेले पत्र, हे पत्र पूर्वीचे लोक खूप जपून ठेवायचे आणि ती त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाच्या गोष्टी असायच्या. कधीकधी आईवडिलांना आपण कार्ड पाठवलेलं असतं, ते कार्ड आईवडील खूप जपून ठेवतात. कोणीतरी दिलेली एखादी भेटवस्तू असेल किंवा स्वतः बनवलेलं काहीतरी टेबल क्लॉथ असेल, विणलेल्या काही गोष्टी असतील किंवा एखादं पेंटिंग असेल, एखादं दुसरे काहीतरी एखादी वस्तू बनवली असेल आणि ह्या खूप आवडीच्या गोष्टी असतात. पुढे पुढे मग घरामध्ये जर जागा नसेल, मग आपले वयस्कर माणसं काय करतात, ते सर्व वस्तू एका पेटीमध्ये ठेवून देतात, ट्रंकमध्ये ठेवून देतात आणि त्या जपून ठेवतात, काढून टाकत नाही किंवा जाळून टाकत नाही किंवा फेकूनसुद्धा देत नाही, कारण तो त्यांच्यासाठी एक मौल्यवान खजिना असतो. तो खजिना त्यांच्या हृदयाच्या खूप जवळ असतो. आपल्या जीवनामध्ये देवाचं प्रेम हे आपल्याला एका खजिन्यासारखं आहे. ते आपण देवाचं प्रेम हे आपला खजिना आहे असं आपण कधी मानतो का? कारण देवाने जगावर एवढी मोठी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. देव आमच्यावर प्रेम करतो, आम्ही त्याच्यावर प्रेम करतो म्हणून तो आमच्यावर प्रेम नाही करत. त्याचं प्रेम जे आहे हे खूप मोठं आहे. ह्या प्रेमाला कशाचीही आपण तुलना करू शकत नाही, कारण एक दिवस आपण त्याच्याबरोबर स्वर्गात राहणार आहे, सार्वकालिक जीवनामध्ये राहणार आहे. आपण सर्वजण देवाच्या संगती राहणार आहोत. ह्याच्यापेक्षा दुसरं कुठलंही मोठं प्रेम नाही. आपल्या जीवनामध्ये हाच एक मोठा खजिना आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मत्तय शुभवर्तमान ह्याचा 13वा अध्याय आणि 44वं वचन आणि 45वं वचन, आपण दोन वचनं बघणार आहोत. Matthew chapter 13 and verse 44 and 45. बघा, स्वर्गाचे राज्य शेतात लपवलेल्या ठेवीसारखं आहे. ठेव म्हणजे खजिना. 45वं वचन सुद्धा म्हणतं की स्वर्गाचं राज्य चांगल्या मोत्याचा शोध घेणाऱ्या व्यापाऱ्यासारखं आहे, मोत्यासारखं आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.